Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TETच्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. आपण TETची वाट बघत आहोत की ज्या विद्यार्थ्यांना या पवित्र पोर्टलमध्ये किंवा 2017चं पवित्र पोर्टल असो की हे सेकंड पवित्र पोर्टलची जी यादी आहे, शिक्षक भरती आहे, या भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना निराशा आली त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मी सांगू इच्छितो की आपल्याकडे खूप मोठी सुवर्ण संधी आहे आणि येणारी सुवर्ण संधीमध्ये सोनं कसं करायचं आहे, तुमचं संधीचं सोनं कसं करायचं आहे हे आपल्याला महत्वाचं आहे. आणि त्याकरिता आपल्या ऑगस्टमध्ये जी काही होणारी TET आहे त्या TETच्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. आपण जर माझ्या या व्हिडिओला पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे TETच्या संदर्भातील व्हिडिओ असो किंवा आता सध्याचे पवित्र पोर्टलच्या संदर्भातील व्हिडिओ असो, सिलेबसच्या संदर्भातील व्हिडिओ असो, आपल्याला कायमस्वरूपी अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचा मुद्दा असा की TET कधी होणार आहे, TET कधी होणार आहे, ऑफलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे, या सर्व गोष्टी आपल्याला माहिती आहे. TET offline होणार आहे, याकरिता ही जी TET आहे कधी घेण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिषद पुणे या मार्फत आपल्याला TET कधी घ्यायची आहे या संदर्भातील तुम्हाला काही गोष्टी मी सांगू इच्छितो की TETच्या संदर्भात यावर्षी IBPS online घेणार होती, परंतु ऑनलाईन IBPSने या सर्व गोष्टीसाठी नकार दिला. या नकार दिल्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न संच असल्यामुळे, टाईप असल्यामुळे त्यांनी नकार दिला आणि ही जी परीक्षा आहे महाराष्ट्र राज्य परिषद पुणेला ऑफलाईन पद्धतीने घ्यावं लागत आहे. मग ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घ्यायची आहे म्हटल्यानंतर OMR sheet आले, <coughs> पेपर छपाई झाली आणि OMR sheet खूप प्रमाणात लागत आहे. मग याकरिता टेंडरिंग करावं लागतं, याकरिता निविदा करावं लागतं. मग त्यांनी 19 तारखेला मग निविदा काढलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. मग ह्या निविदेची डेट आहे 19 तारखेपासून 31 तारखेपर्यंत लास्ट डेट आहे ही निविदेची. म्हणजे आपण लक्षात घ्या, TETचा या निविदेशी संबंध काय, तर ही जी निविदा आहे ही निविदा TETच्या संदर्भातलीच निविदा आहे. आपण चेक करू शकता त्यावर जाऊन, साईटवरती जाऊन. ही जी निविदा आहे, निविदेचा यासाठी संबंध आहे की ही जर TET पुढच्या महिन्यात घेत असतील तर ही निविदा आताच काढावं लागते आणि याची लास्ट डेट आता याची लास्ट डेट 31 तारीख आहे. 31 तारखेला ही निविदा कोणत्या ना कोणत्या तरी कंपनीने OMR शीटच्या संदर्भात असो की इतर पेपरच्या संदर्भात यात अर्ज केला जाईल ऑनलाईन पद्धतीने आणि त्या निविदा सोडण्यात येईल. तर ही जी निविदा जी आहे, जो लिलाव आहे, हा जो निविदाचा जो काही सोडत आहे, ही जी सोडत आहे ही 2 ऑगस्ट पर्यंत सोडत आहे विद्यार्थी मित्रांनो. 2 ऑगस्टला सोडत जर असेल तर आपल्याला कोणत्या कंपनीला हा टेंडर मिळाला हे आपल्याला माहिती आहे. या कंपनीला टेंडर मिळाल्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये या जर गोष्टी पूर्ण होत असेल, टेंडरिंग आणि बाकी सर्व गोष्टी, तर 15 ऑगस्ट पर्यंत ही जी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला TETची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची चान्सेस आहे आणि ऑनलाईन प्रक्रिया सुरू करतात. आणि का कारण ऑक्टोबरमध्ये विद्यार्थी मित्रांनो निवडणूक आहे. या सर्व गोष्टींचा विचार जर करतो म्हटलं आपण तर ही जी TET परीक्षा आहे, ही TET परीक्षा 15 ऑगस्ट पर्यंत जर यांनी 15 ऑगस्ट पर्यंत जर सर्व निविदा आणि टेंडरिंग जर झालं तर 15 ऑगस्ट पासून तर 15 सप्टेंबर पर्यंत या सर्व गोष्टी होऊ शकतात विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे एक महिना जो वेळ असतो हा वेळ परीक्षेच्या आधीचा जो आपला फॉर्म फिलअप करायचा असतो. मग तुम्ही म्हणाल की सर आचारसंहिता आल्यानंतर परीक्षा घेतील का? लक्षात घ्या की डेट जर एकदा परीक्षेची आली तर त्या वेळेला परीक्षा होईल, पण निवडणुकीच्या पूर्व या सर्व गोष्टी होऊ शकत नाही, हे महत्वाचं आहे. पण जर ऍड आली असेल किंवा फॉर्म भरणं जर सुरू असेल तर ते थांबत नाही विद्यार्थी मित्रांनो, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. एकदाची जाहिरात आली, एकदाच फॉर्म भरणे सुरू झालं आणि तारीख जर पेपरची आली तर निवडणुकीच्या आधी सुद्धा आपला पेपर होऊ शकते. म्हणून तुम्ही हा विचार करू नका डेट येईल, डेट येईल आणि मी अभ्यास करेल, तहान लागल्यावर जर विहीर खोदतो हा जर विचार करत असाल विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही ना 2017च्या पवित्र पोर्टलमध्ये लागले, ना 2000 आता 24-23च्या पवित्र पोर्टलमध्ये लागले आणि समोर येणाऱ्या ज्या काही 10,000 जागा आहे यामध्ये तुमचा नाव लागणार नाही किंवा तुम्ही नोकरीवर लागणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांना गांभीर्याने घ्या. टाइमपास करत असाल, कुठेतरी शिकवत असाल, कुठेतरी 3,000 2,000 मध्ये शाळेत जात असाल, हे सध्या स्टॉप करा. स्वतःसाठी वेळ द्या. असलेले जे काही 2 महिने आहेत त्या 2 महिन्याचा टाइम टेबल बनवा. जे काही विषय आहे त्याच्या विषयाचा अभ्यास करा. शालेय पुस्तक आहेत पहिलीपासून तर 7वी पर्यंतचे त्यांचा अभ्यास करा. जे TETचा अभ्यास तुम्ही हा जो अभ्यास कराल तर नक्कीच पास व्हाल विद्यार्थी मित्रांनो. कारण इतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आणि या TETचा अभ्यास यामध्ये फरक आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून गांभीर्याने घ्या, याला हलक्यात घेऊ नका. कारण MPSC चे विद्यार्थी सुद्धा या TET मध्ये फेल झालेले आहेत, ही वास्तविकता आहे विद्यार्थी मित्रांनो. मग ह्या ज्या गोष्टी मी सांगतो आहे हे लक्षात घ्या. आणि TET ची जी काही डेट आहे हे नक्कीच लवकर येणार आहे आणि ऑगस्ट महिन्यात किंवा सप्टेंबर महिन्यात विद्यार्थी मित्रांनो, सप्टेंबरमध्ये तर नक्कीच होईल, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. आणि या निविदेच्या यावरती आपल्याला विद्यार्थी मित्रांनो समजून येत आहे. म्हणून आचारसंहिता काय आहे, निवडणूक काय आहे याचा न विचार करता आपण सेल्फिश बनून स्वतःच्या परीक्षेच्या संदर्भात स्वार्थी बनून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अभ्यास करायचा आहे. नक्कीच यावर्षी होणारा जे काही सुवर्णकाळ आहे, नवोदयचा असो, EMRSचा असो की आपल्या महाराष्ट्र शासनाच्या शिक्षक भरतीचा असो, हे तीन तीन चान्स आपल्या विद्यार्थी मित्रांनो आपल्याला TET मधून शिक्षक बनण्यासाठी असणार आहेत. म्हणून ही संधी आता तरी गमावू नका. म्हणून TET जे पास झालेले विद्यार्थी नाही आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की पेपर 1 आणि पेपर 2 आपण पास होण्याकरिता आतापासून अभ्यास करा, सातत्य टिकवा, सराव करा, झालेले पेपर चेक करा, युट्यूबला लागेल तेवढे व्हिडिओ आहेत. नंतर तुम्ही CTET चे पेपर बघा, सर्वच विषय तुम्हाला मिळते विद्यार्थी मित्रांनो. म्हणून हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा TETच्या संदर्भातील. आणि हा माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा विद्यार्थी मित्रांनो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट राहण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.